आज मी तुम्हाला अश्मयुगीन गाव वसाहत या विषयाबद्दल माहिती सांगणार आहे. शेतीची अनेक नवी कामे माणूस करू लागला. लागवडीसाठी जमीन साफ करू लागला. बांध घालून पाणी अडू लागला. नांगरणी, पेरणी, कापणी अशी कितीतरी कामे करू लागला. ही सारी कामे एकट्या माणसाला करणे शक्य नव्हते. परस्परांच्या मदतीने माणसे मोठ्या प्रमाणावर शेती करू लागली. त्यांना एकमेकांची अधिक गरज वाटू लागली. एकमेकांना सहकार्य करण्याचे महत्त्व पटले. या वाढत्या सहकार्यामुळे माणसांना परस्परांविषयी आपुलकी वाटू लागली. त्यांच्यात एकीची भावना वाढू लागली. अशा रीतीने स्थिर समाज निर्माण झाला. शेतीमुळे माणसांना एका जागी वस्ती करण्याची गरज भासू लागली. त्यासाठी घरे बांधणे जरुरीचे होते. अश्मयुगातील माणसांची घरे वेगवेगळ्या प्रकारची होती. काही घरांना कुडाच्या भिंती आणि गवताची छपरे असत. काही घरे वाटोळ्या आकाराची असत. काही ठिकाणी तर तळ्यातसुद्धा घरे बांधत. तळ्यात लाकडी खांब रोवून त्या खांबांच्या आधाराने घरे बांधत असत. तळ्याच्या काठापासून या घरांपर्यंत जाता यावे म्हणून लाकडी पूल तयार केलेले असे. माणसे घरे बांधून राहू लागली. एकमेकांच्या सहकार्याने शेती करू लागली. गावामध्ये एकोप्याने राहणाऱ्या लोकांची वस्ती तयार झाली. या वस्तीतले लोक एकमेकांचे नातेवाईक होते. त्यांची घरे एकमेकांच्या अगदी जवळजवळ असत. त्यामुळे घरांची राखण करणे सोपे झाले. माणसांचे आणि पाळीव प्राण्यांचे रक्षण होऊ लागले. गाव हे एक मोठे कुटुंबच होते. गावात वडीलधाऱ्या व्यक्तींना मान दिला जाई. त्यांच्या आज्ञा पाळल्या जात. त्यांना विचारून त्यांच्या सल्ल्याने सर्व कामे केली जात. शेतीच्या शोधानंतर समाजात हळूहळू इतर व्यवसायही वाढू लागले. शेतीची कामे, गावाचे रक्षण, अवजारे तयार करणे ही सगळी कामे एकच माणूस करू शकत नव्हता. हळूहळू या कामांची वाटणी झाली. लाकडी अवजारे तयार करणे, कापड विणणे, मातीची भांडी बनवणे असे विविध व्यवसाय समाजात निर्माण झाले. त्या त्या व्यवसायातील लोक एकाच प्रकारचे काम सतत करत. त्यामुळे अधिक चांगल्या वस्तू व अवजारे ते तयार करू लागले. शेतीचे कामही चांगल्या प्रकारे होऊ लागले. वस्ती आणि व्यवसाय वाढू लागले. काही गावे मोठी झाली, त्यांचे रूप बदलले. यातून काही नगरे तयार झाली. हा पाठ इयत्ता तिसरीच्या जुन्या इतिहास पुस्तकातील होता.